कराड तालुक्यातील मालखेड येथील शिवारात दोन बिबट्याची पिल्ले सापडली. कराड तालुक्यातील मालखेड येथे रामचंद्र ज्ञानू मोरे यांच्या कुळकी नामक शिवारात ऊसतोड सुरू असताना सायंकाळी 5च्या सुमारास सरीमध्ये दोन बिबट्याची पिल्ले आढळून आली आहेत. मोरे यांनी तात्काळ सरपंच सूरज पाटील व पोलीस पाटील इंजिनी ठोंबरे यांना या संदर्भात सांगितले. यानंतर तात्काळ ही खबर कराड वनपाल आनंद जगताप यांना देण्यात आली. वन विभागाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत दोन पिल्ले सध्या ताब्यात घेतले आहेत. सापडलेली दोन बिबट्याची पिल्ले त्याच शिवारात मादीसोबत मिलन घडवून आणण्यात वन विभाग यशस्वी झाले. मादी बिबट्या या दरम्यान शेजारी असल्याची खात्री देखील झाली होती. 6:30 वाजता वाईल्ड लाईफ रेस्क्युअर्स कराड यांच्या पथकाला पाचारण करण्यात आले. विशिष्ट प्रकारे पिल्ले सापडलेल्या ठिकाणी विशेष कॅमेरे लावून पिल्ले क्रेटमध्ये ठेवण्यात आली. मादी रात्री 8 ते 11 दरम्यान दोन वेळा पिल्ले ज्या ठिकाणी ठेवली होती त्या ठिकाणी येऊन गुटमळून गेली. शेवटी रात्री 11:45च्या सुमारास पुन्हा आली व दोन्ही पिल्लांना सुखरूपपणे घेऊन गेल्याचे चित्र सध्या आपण पाहत आहे. वाईल्ड लाईफ रेस्क्युअर्स कराड टीमने यशस्वीपणे पुनर्मिलन घडवून आणले. आपण सध्या दृश्य पाहताय कशा प्रकारे मादी आपल्या दोन पिल्लांना घेऊन निघाली आहे. हे दृश्य सध्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. वनक्षेत्रपाल तुषार नवले, मानद वन्यजीव रक्षक रोहन बाटे, वनपाल आनंद जगताप, वनरक्षक कैलास सानप, अभिजित शेळके आणि चालक हनुमंत. वाईल्ड लाईफ रेस्क्युअर्स कराड टीमचे रोहित कुलकर्णी, गणेश काळे, अजय महाडिक, रोहित पवार, सचिन मोहिते, अनिल कोळी या सर्वांनी या संदर्भात मोलाची भूमिका निभावली आहे.